लग्नाचं एक विचित्र प्रकरण नुकतंच समोर आलं आहे ज्यात नवरदेवाला आपली एक चूक इतकी महागात पडली की नवरीने लग्नच मोडलं उत्तर प्रदेशच्या बुंदेलखंडमधील महोबा येथे ही घटना घडली आहे लग्न समारंभात वरमाळेनंतर सात फेरे सुरू असतानाच वराने वधूच्या आत्यासोबत फ्लर्टिंग करण्यास सुरुवात केल्यामुळे लग्नात खळबळ उडाली वराच्या वरा या कृत्यामुळे त्रासलेल्या नवविवाहित वधूने लग्नाला नकार दिला एवढंच नाही तर वधूकडील लोकांनी पोलिसांकडे तक्रार करून नवरदेवावर कारवाई करण्याची मागणी केली आहे श्रीनगर पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावात राहणाऱ्या रहा हलके अहिरराव यांची मुलगी करीना हिचा विवाह मध्य प्रदेशातील छत्तरपूर जिल्ह्यातील पानपुरा गावातील सुनील कुमार यांचा मुलगा दीपक याच्यासोबत निश्चित झाला होता पंचवीस एप्रिल रोजी दीपक लग्नाच्या वरातीसह गावात पोहोचला जिथे वरमालेसोबत लग्नाचे इतर विधी सुरू होते त्यानंतर वराच्या एका कृत्याने लग्न समारंभात व्यत्यय आणला मंडपात सात फेरी सुरू होते तेव्हाच वराने वधूच्या आत्यासोबत फ्लर्टिंग सुरू केलं मग काय हे पाहून नवरी संतापली तिने लगेचच नवरदेवाशी लग्न करण्यास स्पष्ट नकार दिला वधूच्या नाराजीनंतर विवाह सोहळ्यातील सर्व विधी थांबवण्यात आले हे प्रकरण स्थानिक पोलीस ठाण्यात पोहोचलं पोलीस प्रशासनाने समजावण्याचे बरेच प्रयत्न केले मात्र नवरी या वराशी लग्न करण्यास स्पष्टपणे नकार देत होती नवरदेवाचे कुटुंबीय मात्र त्याच तरुणीसोबत आपल्या मुलाचं लग्न लावल्यावर ठाम होते